आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी सुपर सॉफ्ट, सुपर स्पॉन्जी आणि सुपर टेस्टी असा इथे केक बनवणार आहोत. ख्रिसमस स्पेशल ही रेसिपी असणार आहे आपली केकची. तर तुम्ही बघू शकता याचा कलर अति असा सुरेख असा सोनेरी रंगावरती इथे केक जो आहे तो बेक झालेला आहे. खूप छान झालेला आहे आणि घरच्याच साहित्यामध्ये झालेला आहे आणि काही बाहेरून वेगळं असं सामान इथे मी टाकलेलं नाही आहे. अगदी घरच्याच साहित्यामध्ये मी इथे सुपर स्पॉन्जी असा इथे केक बनवलेला आहे. खूप टेस्टी हा केक तयार झालेला आहे. माझ्या मुलांना तर खूपच आवडला. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एकाच वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे. एक वाटी इथे पॅनमध्ये मी कॅरमल सिरप इथे क करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे पॅनमध्ये मी साखर टाकून घेतलेली आहे आणि इथे मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतलेला आहे एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी, त्याच एकाच वाटीनं प्रमाण घ्यायचं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी रवा, अर्धा वाटी मैदा आणि दोन विलायची टाकायच्या आहेत. त्याच्यामध्ये दोन चमचे मिल्क पावडर टाकायचा आहे. एक चमचा इथे आपण जो पोह्याला वापरतो ना चमचा, त्याच चमच्याने मी ते एक चमचा बेकिंग पावडर टाकलेला आहे आणि बेकिंग सोडा पाव चमचा टाकायचा आहे. असं प्रमाण मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि ती साखर तुम्ही बघू शकता, अगदी लो गॅसवरती इथे साखर मी वितळून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी टाकून याचं छान असं इथे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही केक करून पाहिला ना तर त्याचा कलरही खूप सुरेख येतो आणि खायलाही खूप भन्नाट असा लागतो हा केक. तर नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी कॅरमल जे तयार करून घेतलेलं होतं अगदी ते मधासारखं तयार झालेलं आहे. अगदी सेम आपण मध आणतो ना बाहेरून, अगदी त्याच पद्धतीने इथे तसं कॅरमल तयार झालेलं आहे साखरेचं. तर आता मी जे प्रीमिक्स तयार करून ठेवलेलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेलं होतं मी सर्व पिठं जे एकत्र केली ते नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ते छान व्यवस्थित फिरवून घेतलेलं होतं आणि नंतर आता या कॅरमलमध्ये मी टाकून घेत आहे. तर अशी पिठी साखर न वापरता तुम्ही अशा पद्धतीने साखर जी आहे ते अगदी मंद आचेवरती मी पॅन ठेवलेला होता आणि खूप आपण जर गॅसची फ्लेम जर वाढवली तर साखर करपू शकते. तर त्याच्यामुळे अगदी लो गॅसवरतीच इथे मी क कढईमध्ये मी साखर छान वितळून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये फक्त अर्धा वाटी पाण्याचा वापर केलेला होता मी. तर आता इथे मी अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करून इथे दूध दुधाचा वापर करायचा आहे आणि छान एकसारखं इथे मी मिक्स करून घेत आहे. तर नंतर आता याच्यामध्ये काहीही टाकायचं नाही, कारण आपण बेकिंग पावडर, बेकिंग सोडा इथे अगोदरच टाकून घेतलेला होता. तर अशा पद्धतीचं इथे बॅटर तयार केलेलं आहे. न खूप जास्त घट्ट आहे ना खूप जास्त पातळ आहे.
तर गव्हाचा केक करताना अशाच पद्धतीचा आपल्याला इथे बॅटर ठेवायचा आहे. खूप जास्त पातळ केला तर बेक करण्यासाठी खूप वेळ लागू शकतो. तर आता इथे मी कुकरचा एक डबा घेतलेला आहे, त्याला एक चमचा तूप टाकून त्याच्यावरती त्या डब्याला पूर्ण साईडला तूप लावून त्याच्यावरती गव्हाचं पीठ मी असं थोडंसं फिरवून घेतलेलं आहे, जेणेकरून केक जो आहे तो अलगद निघेल आपला. तर इथे बॅटर टाकून झाल्याच्यानंतर चेरी टाकलेली आहे वरतून, खूप सुंदर दिसते चेरी टाकल्याच्यानंतर. तुम्हाला आवडत असले तुम्ही इथे ड्रायफ्रूट्ससुद्धा आतमध्ये टाकू शकता. तर इथे कढई जी आहे ती मी पाच मिनटासाठी अगदी कडक अशी गरम करून घेतलेली आहे आणि छोटं स्टँड ठेवून घेतलेलं आहे व आता त्याच्यावरती हे ताट ठेवत आहे. तर इथे मी तीस मिनटासाठीच फक्त बेक केलेला आहे केक. तीस मिनटामध्येच इथे हा केक बनवून तयार झालेला आहे. अगदी अगदी सुरुवातीला पाच मिनटासाठी कढई गरम करून घ्यायची आणि पुन्हा लो गॅसवरती मी इथे केक बेक करून घेतलेला आहे आणि दीड ते दोन तासासाठी मी इथे हा केक थंड देखील करून घेतलेला आहे. आपण जे ग्रीसिंग केलेलं होतं डब्याला तुपाचं आणि पिठाचं, त्याच्यामुळे केक अगदी झटपट निघतो, खूप म्हणजे चिटकत नाही आणि सहज असा केक बाहेर येतो. फक्त आपल्याला केक जो आहे तो पूर्णपणे थंड करून घ्यायचा असतो. जर गरम गरम असताना जर आपण केक काढायला पाहिलं तर काढायचं बघितलं तर ते अर्धा त्या डब्याला चिटकून राहतो. आणि इथे मी केक कट करून दाखवत आहे, तर तुम्ही बघू शकता कट करतानाच कळत आहे की किती सॉफ्ट असा इथे केक तयार झालेला आहे. खूपच मस्त केक झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ख्रिसमसला तुमच्या मुलांना अशा पद्धतीने केक नक्की बनवून खाऊ घाला. हा अशा पद्धतीने जर तुम्ही केक बनवून ठेवला तर आठ दिवस हा केक फ्रीजमध्ये छान राहतो आणि मुलांना हा केक तुम्ही चहासोबत दुधासोबत देखील खायला देऊ शकता. सुपर सुपर सॉफ्ट असा इथे केक इथे बनवून तयार झालेला आहे. खूप परफेक्ट अशी इथे रेसिपी मी तुम्हाला दिलेली आहे, तर नक्की ट्राय करून बघा. आणि कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि त्याचबरोबर sonali s special dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा सुपर सॉफ्ट रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.